तर आपण पाहू शकता, इथे या ठिकाणी निलंगा तालुका शहराध्यक्ष, काँग्रेस युवा कमिटीचे अध्यक्ष मुजीब सौदागर यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
या सफाई कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला आणि यांच्या मागण्या योग्य असल्यामुळं युवक काँग्रेसचा यांना जाहीर पाठिंबा आम्ही कालच दिलेला आहे. आणि पुढे या आंदोलनाला जन लोकांमधून लढा कसं निर्माण करता येईल याकडे आमचं लक्ष आहे. 2021 पासूनचा यांचा PF काढलेला नाही, गेल्या 6 महिन्यापासून यांची पगार काढलेली नाही. निवडणुका आल्याच्या नंतर ह्या शासनाला शहाणपण सुधारतं, ह्या राज्य शासनाला सुधारतं. कुठंतरी लाडक्या बहिणी काढायच्यात, लाडके भाऊ काढायच्यात, नंतर त्याच्यामधल्या लोकांना छाटायचं, असं काम करतात. मला शासनाला विचारायचं आहे, या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? 6-6 महिने पगार नाही दिला तर यांचे घर कसं चालणार आहेत? आणि केलेल्या कामाचा मोबदला ते मागतायत. पहाटे 5ला 5पासून येऊन शहरामधली घाण उचलायचं काम हे लोक करतात. यांच्यामुळं शहरामध्ये स्वच्छता राहते. आज त्यांनी केलेल्या कष्टाच्या कामाचे पैसे द्यायला तुमच्याकडे पैसे नाही म्हणता, लाज वाटली पाहिजे. अशा शासनाने, अशा लोकांनी आणि अशा अधिकाऱ्यांनी, गुत्तेदारांना इथून हकालपट्टी केली पाहिजे, असं तर आमचं स्पष्ट मत आहे. आणि हे कर्मचारी नगरपालिकेत गेले असता तिथले अधिकारी म्हणतात, आत्तापर्यंत आमचं दुर्दैव निलंग्याला आत्तापर्यंत मुख्याधिकारी नव्हते, दुसऱ्याकडे हे दिलेला होता, चार्ज दिलेला होता. आत्ता एक पुढं दिलेले आहेत मुख्याधिकारी, त्यांचाही पुढाकार याच्यामध्ये नाही. इथले कर्मचारी म्हणतात आणि मुख्याधिकारी म्हणतात गुत्तेदाराकडे जा, आणि गुत्तेदाराकडे हे कर्मचारी गेले असता ते त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे दिले जातात. त्यांच्याकडून असं म्हणलं जातं, आमचा टेंडर संपलेला आहे, नेमकं 6 महिने काम केलेले कष्टाचे पैसे द्यायला आता पुढाकार कोण घेणार? यासाठी आमचा लढा चालू आहे आणि या लढ्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. येणाऱ्या 2 दिवसाच्या आत यांच्या मागण्या मान्य नाही झाला तर निलंग्यातील नागरिकांना मी आव्हान करेन, आपल्या घरात साचलेला कचरा आणून नगरपालिकेत टाकायची ताकद ठेवा आणि त्याची पुढाकार आम्ही घेऊ.
कर्मचारी आमचे 4 वर्ष 2021 पासून PF कापून घेतलेले आहेत. आम्ही PFसाठी इथं बेमुदत संपावर बसलेले आहोत आणि 6 महिने झाला आमची पगार नाही.
पगार नाही. फक्त तुमचीच पगार नाही का दुसरे इतर कर्मचाऱ्यांची नाही?
नाही, सगळे आम्ही एकदम सफाई कामगार 68 आहोत, सगळ्यांचीच पण आहे.
यांची आहे की आम्ही टोटल जवळपास 68 कर्मचारी, सफाई कर्मचारी आहोत. आमची एकाचीही पगार आता अद्याप झालेली नाही 6 महिने. तर आम्ही करावं काय? आमच्या पोटावर उपाशी मारण्याची वेळ या कर्मचारी सिनियर लोकांनी आणलेली आहे. तरी आपण जाणून घेऊया याचे कारण काय नेमकं, याचे कारण काय पगार झाली होती? पगार तुम्हाला म्हणलेले काय पगार का बरं झाली नाही?
पगार ते आपला बजेट नाही म्हणतात.
बजेट नाही म्हणतात.
Hello sir.
आमची पगार 6 महिने झाले, पगार आमची झालेली नाही. 6 महिने आम्ही काम करून इथं आमच्या घरला जाऊ शकतो आम्ही. आणि आम्हाला पगार मागायला गेलं तर पगार तुमच्या हातात होणार नाही, आमच्या खात्यावर पैसे देखील टाकले नाही त्यांनी. आणि आम्हाला काय म्हणतात, इथून नगर परिषदमधून आम्हाला तुमचं बिल मिळालं नाही, आम्ही त्याच्या पायी तुमचे पगार आम्ही करू शकलो नाही म्हणतात त्यांनी आम्हाला. आणि आमचं PF मागायला गेलं तर आमचे पैसे पगारीतून कापून देखील आमच्या खात्यावर पैसे PFचे टाकले नाहीत साहेब त्यांनी. आणि आम्ही PF मागायला गेलं तर टाकू की मग आमचं अजून खातं चालू आहे की तुमचे, आमचं अजून टेंडर चालू आहे, आमचं टेंडर संपल्याला देखील नाही म्हणतात त्यांनी. टेंडर संपल्यानंतर आम्ही जात असताना तुम्ही तुमचे पेमेंट टाकू म्हणतात. आता टेंडर संपून कमीत कमी 6 महिने होऊ लागले सर त्यांचं, आम्हाला काही त्यांनी सांगत नाहीत. आणि आमच्या समोर गुत्तेदार देखील येत नाही साहेब आमचा. त्यांनी म्हणतात तुमच्या गुत्तेदारला विचारा म्हणतात, आमच्या पुढे गुत्तेदारच येत नाही, आम्ही कुण्या गुत्तेदारला म्हणून बोलावं आम्ही? आम्ही काम करून सर पहाटे 5:30 वाजल्यापासून आम्ही कामाला लागतो, तर आतापासून आमचा वालीच कोण नाही साहेब. याचा वाली कोण तर आमच्या पुढे पाहिजे ना सर. आम्हाला एवढे 68 कर्मचारी आम्ही नाही ते काम घाण कुत्रे मांजरं उंदरं बसून उचलतो आम्ही, तर त्याची आमची कदर कोण करणार नाही सर बिलकुल. आणि पगार जर मागायला गेलं तर पगारला म्हणतात की थांबा तुम्ही करू, अजून बिल पडत नाही, अजून साहेब नाहीत, हे नाहीत साहेब म्हणतात त्याने आम्हाला. आम्ही काय करायचे गरीब गोर काय खायचं आम्ही? आम्ही गावाकडे जात असताना आमच्याकडे खिशात रुपया देखील राहणार नाही. आमच्या लेकरा बाळाला जर काही नेऊ म्हणलं तर पैसे देखील राहत नाहीत. काम करून आम्ही गपचूप जाऊ शकतो सर. आम्हाला बोलायला गेलं तर आमचं बी करतात सर. आम्ही काय करणार आता या गोष्टीवर आम्ही? आणि आम्ही काय करतो, कुणाकून तर पैसे याजाने घेतलं त्या दुकानदारच्या दुकानाच्या मागून जावं लागते सर, कुठून देखील जाता येत नाही. का तर एक महिन्याची पगार काढतात, एक महिन्याची पगार त्या दुकानदाराला दिल्यानंतर आम्ही पुन्हा काय किराणा भरायचा आम्ही त्या गोष्टीत? हा? किराणा भरायला काय आहे का?